मित्रांनो आलेलं आहे ते बघा मित्रांनो. अरे बाबा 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 मित्रांनो, चिंबोरी पण आलेली आहे याच्यासोबत. बापरे, आपल्याला बोयमार बघा किती आलेला आहे. बाबा बाबा बाबा, हे बघा मित्रांनो, खतरनाक. हे बघा मित्रांनो, खूप मोठी बोयमार आलेली आहे मित्रांनो. किती आहेत? 1 2 3 आणि 4 बोयमार आहेत आणि त्याच्यासोबत चिंबोरी. बापरे मित्रांनो, खूप मोठा आलेला आहे मित्रांनो. बापरे खतरनाक, एक नंबर. रॉकेटचा टोकेट, खूप मोठी साईज आहे मित्रांनो. बापरे एक नंबर मित्रांनो. आपल्याला बोयमावरे पण येत आहे, खतरनाक, खूप मजा आली. साईज बघा मित्रांनो, हातापेक्षा खूप मोठे आहे मित्रांनो. आपला हात बघा आणि साईज बघा मित्रांनो, खूप मोठी. बापा बापा बापा, एक नंबर. दोन मित्रांनो, दोन चिंबोरे आहेत, तीन चिंबोरे आहेत मित्रांनो. अरे बापरे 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 मित्रांनो, तीन तीन चिंबोरे. आबा बाबा बाबा. अरे तर मित्रांनो, मंडळी कशी काय आहेत? तर मित्रांनो, आता खूप दिवसानंतर आपण एकदा ब्लॉग करायला आलेला आहो. तर आज काही नवीन पद्धतीने आपण मासे धरणार आहोत. तर चला आपण बघूया. तर मित्रांनो, आपले 1000 सबस्क्राईब कसं पण करून कंप्लीट करूया मित्रांनो. 800 काहीतरी 883 काही कसं झालेलं आहे. तर मित्रांनो फटाफट लाईक अँड सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले 1000 सबस्क्राईबवर तर आपलं चॅनल मोनिटाईज होणार आहे. तर मित्रांनो, आज आपण आपलं लोकेशनवरतीच आहे. इकडे मागे जो आपला खाडा आहे खोल पाणी, त्याच्यामध्ये तर आपण आज परत मांडणार आहोत. तर चला काय काय आपलं साहित्य आहे ते आपण बघूया आणि फटाफट व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, जितीन भाऊ बघा, आपण ऑनलाईन मागवलेली खास व्हिडिओ करायला ही नेट. तर मित्रांनो, ही नेट ही बघा, अशी पद्धतीने हे नेट आपण ऑनलाईन मागितलेली होती. तर मित्रांनो हे बघा, ही नेटवरती होल बघा मित्रांनो. हे बघा, गोल गोल असे प्रकारे होल आहे आणि असे आपण याच्यामध्ये गव्हाचे पीठ, हे गव्हाचे पीठ मित्रांनो आणलेलं आहे आपण. एक गव्हाचे पीठ आपण गव्हाच्या पिठाचे गोले करूया आणि नंतर आपण हे खोल पाण्यामध्ये टाकूया. तर मित्रांनो असे प्रकारे आपण दोन आणलेले हे बघा, हे पिंजरे दोन आहेत मित्रांनो. तर चला आपण फटाफट आज मांडूया आणि आपल्याला काय काय भेटते ते आपण बघूया. आज मस्तपैकी मजा येईल असं वाटत आहे कसं. तर मित्रांनो, पाणी पण खूप कमी झालेलं आहे बघा. हे बघा मित्रांनो, खूप पाणी कमी आहे. तर चला फटाफट आपण आता व्हिडिओ स्टार्ट करूया.
मित्रांनो, हे आपलं गव्हाचे पीठ आहे. तर गव्हाचे पीठ हे चला आता आपण मिक्स करून घेऊया फटाफट. त्याचे गोले करून घेऊया. गोले करून नंतर आपण ते पिंजऱ्यामध्ये टाकूया मित्रांनो फटाफट. ते हे गोले करून आपण पिंजऱ्यामध्ये टाकणार आहोत. पिंजरे पण रेडी झालेले आहे मित्रांनो. हे बघा, दोरे मोरे बांधून मस्तपैकी दोन पिंजरे आहेत. दोन पिंजरेमध्ये आज काय धमाल होतो आपण बघूया मस्तपैकी. जतीन भाऊ फटाफट बनवतो आपले गव्हाचे पिठाचे गोले. तर मित्रांनो, आपले गव्हाचे हे गोले करून झालेले आहे. तर चला आता आपण पिंजऱ्यामध्ये टाकूया. मित्रांनो बघा, असे प्रकारे आपण ठेवूया. एक एक पिंजऱ्यामध्ये आपण दोन दोन ठेवूया मित्रांनो. हे बघा, आपण गव्हाचे गोले केलेले. तर आता बघूया याला अशा प्रकारे ठेवलेले आहे मित्रांनो. तर चला आपण फटाफट मांडून घेऊया आता. हो सांगू सर ना, ती मला का नाही आलं सर ना. मित्रांनो, आपण बांधायला मांडायला सुरुवात करूया. मित्रांनो, ते गोले बघा आपल्याला एकदम दिसत आहे. तर मित्रांनो, आपले नेट मांडून झालेले आहे. तर आपण आता लेट येऊया बघायला, काही मिळते का नाही बघूया आपण. मित्रांनो, हा आपला दुसरा पिंजरा, एक पिंजरा टाकून तो झाला आणि दुसरा पिंजरा म्हणजे दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये आपण कोंबडीचे दोन पाय टाकूया. म्हणजे त्याच्यात बोयमारी नाही शिरले तर याच्यामध्ये चिंबोरी तरी येईल असे करून, म्हणजे खाली नाही जायला पाहिजे असे करून आपण हे हा दुसरा पिंजरा आपण चिंबोरीसाठी टाकूया. तर मित्रांनो चला आपण याला पण फटाफट टाकूया. तर मित्रांनो, आता आपण चला मांडायला सुरुवात करूया परत एकदा. तर इकडे आपण चिंबोरीसाठी मांडणार आहोत. चिंबोरी असेल तर आपल्याला भेटेल मित्रांनो. इथून दूर मांड. आपण मित्रांनो पहिल्यांदा मांडत आहे तर आपल्या तेवढी ट्रिक नाही, तर आपण बघूया आपल्याला काय भेटते का ते. बघ मित्रांनो, जाली तर मस्तपैकी आज जात आहे मित्रांनो नुसती ती बघा.
तर मित्रांनो, आता आपण नंतर बघायला येऊया, म्हणजे कमसे कम आपल्याला अर्धा तास एक तास तरी नंतरच यावं लागेल बघायला मित्रांनो. कसं तरी झाली आहे तर याला खूप टाईम ठेवायला लागेल मला असं वाटते. तर मित्रांनो, बोयमावरे तर आपल्याला दिसत आहे असे, म्हणजे वरती येत आहे ते. तर आपण चला फटाफट आता नंतर बघूया. तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता लाईव्ह प्रूफ काय, जिथे आपण पिंजरे मांडलेले त्याच्यावरती बोयमावरे बघ किती आलेले आहे मित्रांनो. असं वाटत आहे की बोयमावरे येतील, यायला तर पाहिजेच मित्रांनो, पण आता काय माहिती नसीब असेल तर येईल कशाला. तर आपण पहिले तर ट्राय करत आहे. त्याच्या वरतीच मित्रांनो, पिंजऱ्याच्या वरतीच आहे ते सर्व बोयमावरे. तर आपल्याला लेट बघायला लागेल, कशाला तर आपण नवीन मांडलेले आहे, तर तेवढा का आपल्याला अंदाज नाही. तर चला मित्रांनो, तेवढ्यात आपण कुठे फिरून येऊया. तर मित्रांनो, चला खूप टाईम झाला, तर आता आपण बघायला जाऊया. पण <laughs> मित्रांनो चला आता बघूया येते का नाही. आता बघूया काय आहे, येईल तर बरं आहे, नाही तर मग काय नाही. त्याला बघूया मित्रांनो, सांबर आलेलं आहे वरती. तर मित्रांनो काय नाही मिळत. तर मित्रांनो, आता आपण चिंबोरीला जी मांडलेली ती आपण आता बघूया मित्रांनो काय येते का नाही. मित्रांनो, एक चिंबोरी आलेले आहे मित्रांनो, ही बघा, लहान लहान साईज आहे मित्रांनो, ही बघा मित्रांनो. आपल्याला एक पगोली म्हणजे ही जाळी तर नाही खाली गेलेली, याच्यामध्ये आलेली आहे. चला तर याला आपण धरूया, कट कर. मित्रांनो, आता आपण एकदा पुन्हा बघूया आपल्याला काय भेटते का. तर आता जतीन भाऊ उचलत आहे ही जाली. जतीन भाऊ काहीतरी कमाल करचल, आता दाखव आपला कमाल येते का नाही. मित्रांनो, एक चिंबोरी आलेले आहे, दोन मित्रांनो, दोन चिंबोरे आहेत, तीन चिंबोरे आहेत मित्रांनो. अरे बापरे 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 मित्रांनो, तीन तीन चिंबोरे, आबा बाबा बाबा, अरे बापरे खतरनाक मित्रांनो, अरे बापरे बापरे बापरे, ओ हो हो हो, एक नंबर मित्रांनो. एक पिंजऱ्यामध्ये तीन तीन चिंबोरे बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, एक आणि हे इकडे दोन. अरे बापा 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 मित्रांनो, एक नंबर. तर काम 25 केलेलं आहे मित्रांनो, खतरनाक मित्रांनो.
मित्रांनो, फटाफट लाईक, शेअर आणि कमेंट करून टाका आणि सबस्क्राईब पण नक्की करा. चला मित्रांनो, आता आपण बघूया आणि वरती घेऊन जाऊया ह्याला काढायला. मित्रांनो, हे बघा चिंबोरी. मित्रांनो, ही बघा मित्रांनो, मस्त साईज आहे मित्रांनो. चला, याला आपण फटाफट धरूया. तर मित्रांनो, आपण ही लास्टची चिंबोरी आहे, फटाफट धरूया आणि परत मांडूया. हे बघा मित्रांनो. मित्रांनो, चिंबोरी बघा, चिंबोरी आपल्याला भेटत आहे मित्रांनो. हे बघा मस्तपैकी. आणि एक दुसरा पिंजरा आणलेला आहे मित्रांनो. 3 पिंजरे झालेत आपल्याला. तर आपण फटाफट परत मांडूया. तर मित्रांनो आता आपण बघूया का आपल्याला येते का नाही.
थांब ना, हीच काढू ना, हीच काढू ना.
खूप टाइम झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो, आलेलं आहे ते बघा मित्रांनो. अरे बाबा बाबा बाबा, मित्रांनो, चिंबोरी पण आलेली आहे याच्यासोबत. बापरे, आपल्याला बोयमार बघा किती आलेला आहे. बाबा बाबा बाबा, हे बघा मित्रांनो, खतरनाक. हे बघा मित्रांनो, खूप मोठी बोयमार आलेली आहे मित्रांनो. किती आहेत? 1 2 3 आणि 4 बोयमार आहेत आणि त्याच्यासोबत चिंबोरी. हे एक नंबर. चला फटाफट काढूया. खतरनाक मित्रांनो, खूप मजा आहे, खूप मजा आहे मित्रांनो, एक नंबर. अरे बाबा बाबा बाबा, काय मित्रांनो बोयमारा किती मोठा मोठा आलेला आहे बघा. हा बघा मित्रांनो, साईज बघा, बापरे, हातापेक्षा मोठी दिसत आहे. एक नंबर मित्रांनो. ही पण बघा, लहान साईज आलेली आहे तरी पण आलेली आहे मित्रांनो. हे बघा, आणि त्याच्यासोबत चिंबोरी पण आलेली आहे मित्रांनो. खतरनाक मित्रांनो, काम फिट झालं आपलं मित्रांनो. चार बोयमारे, एक नंबर. आणि त्याच्यासोबत एक अजून चिंबोरी पण, चिंबोरी सुद्धा आलेली आहे. चला तर मित्रांनो, आपण ते जे परत पिंजरा मांडलेलो ते आता आपण एकदा पुन्हा बघूया. आता काही भेटते का नाही. आपण जगा चेंज केलेली, बघूया जतन भाऊ काही काढतो का नाही. तेव्हा आता एक सोबत एक पिंजऱ्यामध्ये 3-3 काढलेले. आता याच्यामध्ये बघूया काही धमाल करतो का नाही.
काय नाही.
मित्रांनो, खाली गेलेला आहे पिंजरा. मित्रांनो, खाली गेला पिंजरा. आता निखिल भाऊ आलेला आहे मजा करायला. निखिल भाऊ काय काढतो का नाही आता आपण पण बघूया. मागे आलेले बघा मित्रांनो, खालतून खात होते मित्रांनो. चल परत मान, परत मान, काय नाही.
थांब ना पाहिजे तर.
तू पण खातो.
काय क्या झाड किती काय?
काय हो?
अभी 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 एक अभी.
मित्रांनो, एक आलेलं आहे बघा. मित्रांनो, जी पडून गेलेली ती चालेल आहे. हे बघा मित्रांनो, लहान साईज आहे तरी पण चालेल. सेम आपल्याला एवढेच साईजचा सर्व भेटत आहे मित्रांनो. चला लवकर चला, बघूया काय येते का नाही. आता ते यायला पाहिजे मित्रांनो. इकडे हरूसा हरूपार मित्रांनो, काय नाही आलेलं. आलेलं मागून मागून मित्रांनो, मागून आलेले आहे ती बघा मित्रांनो. ती हे पडून गेली मित्रांनो, परत पडून गेली. चला तर मित्रांनो, आपण काढू. बापरे मित्रांनो, खूप मोठा आलेला आहे मित्रांनो. बापरे, खतरनाक, एक नंबर. रॉकेटचा टोकेट, खूप मोठी साईज आहे मित्रांनो. बापरे, एक नंबर मित्रांनो. आपल्याला बोयमावरे पण येत आहे. खतरनाक, खूप मजा आली. साईज बघा मित्रांनो, हातापेक्षा खूप मोठे आहे मित्रांनो. आपला हात बघा आणि साईज बघा मित्रांनो, खूप मोठी. बापा बापा बापा, एक नंबर. तर बघूया तर परत एकदा. खूप टाइम झालेला मित्रांनो, घरी जाऊन आलो. आता बघूया काय येते का नाही. मित्रांनो, बोयमावरा तर यायला पाहिजे मला असं वाटते, पण काय माहिती. मित्रांनो, चिंबोरी आलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आपण बोयमावरसाठी पीठ टाकलेले आहे, तर पण त्याच्यामध्ये आपल्याला चिंबोरी भेटत आहे मित्रांनो. बघा, ही बघा मित्रांनो, ती जात आहे बघा तिकडे कोपऱ्यात. ही बघा, आपल्याला चिंबोरी भेटत आहे मित्रांनो. बोयमावरी नाही जास्त भेटत मिळत. चला आपण दुसरे पण बघूया. तर आता जतीन भाऊ बघतो काय कमबॅक करतो का नाही. तर बघूया याच्यामध्ये ही चिंबोरीला टाकलेली ती आहे ही जाली. तर बघूया काय येते का नाही मित्रांनो. एक मोठी चिंबोरी यायला पाहिजे, मोठी नाही येत मिळत
एक अभी जो एक है.
मित्रांनो. एक चिंबोरी आहे, लहान साईज आहे मित्रांनो. ती बघा, ही बघा मित्रांनो, लहान साईज आहे तरी चालेल. मस्त, एक नंबर. चल मित्रांनो, आता मी बघतो मी काय काढतो का नाही, कमीच पण ते आहे मित्रांनो. चिंबोरी बघा वरती इकडून दिसत आहे मित्रांनो, दोन चिंबोरी तर ते बघा मित्रांनो,
3 4
3 4 मित्रांनो चिंबोरी आलेले आहेत.
बापा बाबा बाबा बापा मित्रांनो चिंबोरी बघा, मित्रांनो चिंबोरी बघा तुम्ही किती आलेले आहेत, 3 का 4 आहेत काहीतरी. एक नंबर खतरनाक मित्रांनो, एक नंबर. लहान चिंबोऱ्या पण चिंबोऱ्या बघा किती आलेल्या आहेत, खूप चिंबोऱ्या आलेल्या आहेत मित्रांनो. हे बघा 1 2 3 4, एक नंबर. जास्त
लाकडी का तुला तोडवणे बाई.
मित्रांनो आपल्याला बघा एक नंबर खूप बोय मारायला आले आहेत मित्रांनो.
त्या वाचरी काय काय कर.
चिंबोरी पण बघा मित्रांनो, चिंबोरी बघा किती आहेत, भरमसाठ चिंबोरी आहेत मित्रांनो. अलग अलग साईजचे चिंबोरी आहेत मित्रांनो, खतरनाक. आपला पिंजरा, ही पिंजराची कमाल खतरनाक काम 25 केलं मित्रांनो आज पिंजऱ्याने, खतरनाक मित्रांनो. पण लहान लहान साईज आहे मित्रांनो चिंबोरीची, तरी चालेल. मित्रांनो खूप चिंबोरी आहेत.